महाशक्ती प्रणीत स्वाभिमानी पक्षाचे शिरोळ विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार Ulhas Patil यांच्या प्रचाराच्या निमित्त होत असणाऱ्या या सभेचे अध्यक्ष शिवाजीमामा खडके, मंचावर उपस्थित असणारे आपले उमेदवार Ulhas Patil, परत बँकेचे माजी चेअरमन पैलवान विठ्ठल मोरे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष सागर संभूशेटे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आमचे मित्र प्रमोद कदम, शिरोळचे माजी उपसभापती सचिन शिंदे, शिरोळच्या माजी सभापती सुवर्णाताई अपराज, शिरोळचे माजी उपसभापती राजगुण पाटील, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संदीप कांबळे, शिरोळ तालुका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राम शिंदे, कामगार माथाडी वंचित आघाडीचे राजू कांबळे, मंचावरील सर्वच मान्यवर, उपस्थित पत्रकार आणि जमलेल्या माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं वीस वर्षानंतर पुन्हा एकदा या शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये स्वाभिमानीचा झेंडा फडकवण्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी ताकदीनं उतरलेला आहे. आणि मला खात्री आहे की यावेळी एकाच वेळी दोन साखर सम्राटांना गारद करून आपण ही निवडणूक जिंकणार आहोत, याचा ठाम विश्वास मला तरी आहे. एकाच वेळी दोन कारखानदारांना गारद करण्याची संधी कधी नव्हे ती मिळालेली आहे. आणि हे आमचे जे दोन कारखानदार आहेत, एकानं आमच्या संघटनेचे लचके तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दुसऱ्यानं संघटनेचा माध्यमातून जे काम केलेलं आहे त्या कामावर कुळव मारून संघटना नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या दोघांचंही ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पैसे कमी द्यायचं या बाबतीत एक मत होतं. मागच्या वर्षीचं आठवून बघा, एकोणतीसशेच्या वर एक रुपया सुद्धा द्यायचा नाही असं दत्त, जवाहर, शरद आणि गुरुदत्तच्या चेअरमननी एकत्रित येऊन ठरवलेलं होतं. त्यातले दोघं एकमेकाच्या विरोधात आता निवडणूक लढवा लागलेले आहेत. म्हणजे वेळ प्रसंगी निवडणुकीत आपण एकमेकाच्या विरोधात राहू, जिल्हा बँकेला राहिले, विधानसभेला राहिले, पण निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांना पैसे कमी द्यायच्या बाबतीत मात्र आपल्यामध्ये एकमतच असलं पाहिजे असं त्यांचं अंडरस्टँडिंग आहे. मग मला सांगा की आपले पैसे बुडवण्यासाठी यांच्यामध्ये एकमत असेल तर मग आमचं पैसे बुडवणाऱ्या दोघांनाही पाडण्यासाठी आमच्यामध्ये एकमत का असू नये, हा माझा तुम्हाला सवाल आहे. जर आपण गेल्या वर्षी जोर लावला नसता, आंदोलन केलं नसतं तर एकतीसशे रुपये मिळाले असते का? त्याच्या मागच्या वर्षी एकोणतीसशे मिळाले, त्याच्यावरच आमची ओवाळणी होत होती. म्हणून आठ दहा दिवस आंदोलन करावं लागलं आणि जे पैसे मिळणार नाहीत असं वाटत होतं, सगळ्यांचा समज झालेला होता. आठ महिने प्रदीर्घ संघर्ष करून आपल्याला ते शंभर रुपये गेल्याच आठवड्यामध्ये दिवाळीच्या ऐन दिवाळीच्या तोंडावर मिळाले. ज तसंच गेल्या वर्षी सुद्धा झालं असतं, एकोणतीसशे रुपये दिले असते, वर काहीच दिला नसतं. आणि मग ते आठ दिवसाच्या आंदोलनानंतर एकतीसशे मिळाले, म्हणजे एकूण तीनशे रुपये आपल्याला जादा मिळाले. बावीस तेवीस ला तुटलेल्या ऊसाचे शंभर रुपये आणि तेवीस चोवीस ला तुटले तुटलेल्या ऊसाचे एकोणतीसशे वरनं एकतीसशे म्हणजे दोनशे रुपये, असं तीनशे रुपये मिळाले. साधारणपणे वर्षाला दत्त कारखाना बारा तेरा लाख टन ऊस गाळतो, म्हणजे बारा त्रिक छत्तीस छत्तीस कोटी रुपये दत्त कारखान्याचे आले. गुरुदत्त साधारणपणे चौदा पंधरा लाख टन ऊस गाळतो, म्हणजे बेचाळीस कोटी रुपये गुरुदत्तचे आले. शरद कारखाना साधारणपणे सात लाख टन ऊस गाळतो, एकवीस कोटी रुपये शरदचे आले. आणि जवाहर कारखाना एकोणीस ते वीस लाख टन गाळतो, जवळपास सत्तावन्न कोटी रुपये शरद कारखान्याचे आले. आणि पंचगंगेनं प्रत्यक्षामध्ये जास्त दिलेले असताना सुद्धा त्यांच्याकडनं आपण पन्नास घेतलेच. हा आकडा बघितला तर जवळपास या दोन तालुक्यामध्ये, म्हणजे या पाच कारखान्यांना या दोन तालुक्यामधून आणि काही सीमा भागातून ऊस येतो, जवळपास एकशे शहाऐंशी कोटी रुपये मिळाले. न मिळणारे मिळाले तरी सुद्धा काही लोक आमच्या नावानं बोंबलत होते, तुमच्यामुळं कारखाना उशिरा सुरू झाला, तुमच्यामुळं आमची ऊस लांबली. कधी उशिरा चालू? सात सात नोव्हेंबरला ऊस परिषद झाली, त्यावेळी जिल्ह्यात एकही कारखाना चालू नव्हता.
नऊ नोव्हेंबरला दिवाळी होती, चौदा नोव्हेंबरला दिवाळी संपली. त्या काळात तीन मोठे पाऊस पडले, त्यामुळंच पंधरा सोळा तारखेपर्यंत शेतात जाता येत नव्हतं, माळात सुद्धा जाता येत नव्हतं. गुरुदत्तचं आणि जवारवरचं जे आंदोलन झालं ते सोळा तारखेनंतर झालं आणि तेवीस तारखेला राष्ट्रीय महामार्ग दहा तास बंद पडल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या हस्तक्षेपानंतर ते आंदोलन थांबलं. म्हणजे केवळ सात दिवस आंदोलन चाललेलं होतं आणि तरी आमच्या नावानं बोंबलत्यात तुमच्यामुळे ऊस लांबला म्हणून. सात दिवसामुळे एवढा फरक पडतो का? राजेंद्र पाटील यड्रावकर आणि गणपतराव पाटलांनी हिंमत असेल तर आकडेवारी जाहीर करावी. तेवीस तारखेला आंदोलन संपलं, पुढच्या तेवीस डिसेंबर पर्यंत एक महिन्यामध्ये भागातला ऊस किती तोडला आणि बाहेरचा ऊस किती तोडला याची आकडेवारी जाहीर करावी, म्हणजे मग सत्य कळेल. या लोकांनी तुम्हाला आंदोलन, तुम्ही आंदोलन करताय म्हणून, आंदोलनाला साथ देताय म्हणून तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी जाणीवपूर्वक तुमच्या आडसाली ऊस जाग्यावर ठेवली, बाहेरची ऊसं आणली म्हणून आपल्या ऊसाच्या तोडी लांबल्या. साखर आयुक्ताकडनं आम्ही आदेश आणलेला होता, जे ठरवून दिलेली रक्कम आहे त्याच्यापेक्षा जास्त जर का कामगारांनी पैसे मागितले तर तक्रार करणाऱ्या शेतकऱ्याचे पैसे त्या कामगारांच्या पगारातनं कापून घेऊन त्या शेतकऱ्याला परत द्यावेत असा आदेश आयुक्ताकडनं मी आणला होता. यड्रावकरांनी त्याचा, त्याची अंमलबजावणी केली का, गणपतरावांनी त्याची अंमलबजावणी केली का, याचं उत्तर द्यावं. कामगार जाऊ दे, मशीनवाल्यांनी सुद्धा लुटलं शेतकऱ्याला. त्यावेळी हे कारखानदार काय करत होते, यांना आमची दयामया आली नाही, यांनी उलट त्यांना प्रोत्साहन दिलं, कारण ह्यांना आम्हाला अद्दल घडवायची होती. आता आज तारीख आहे सोळा, आज तारीख आहे सोळा, वीस तारखेला मतदान आहे, तेवीस तारखेला निकाल आहे, कदाचित पंचवीस तारखेनंतर कारखाने सुरू होतील. आता कोण बोंबलतंय काय कारखाना उशीर सुरू झाला म्हणून? आता ऊस वाळत नाही, आता आता कारखाना का सुरू होत नाही? सगळे कामगार प्रचारात आहेत, सगळे वाहनधारक प्रचारात आहेत. त्या वाहनधारकांना जरा तरी वाटलं पाहिजे, अरे तुमचं मुकादमाकडं बुडालेलं अठ्ठेचाळीस कोटी रुपये वसूल करून दिलं स्वाभिमानी शेतकरी संघटनेला, आणि तुम्ही फिरताय कारखानदारांच्या बरोबर, जरा जनाची नाही मनाची लाज वाटली पाहिजे. हा, शेतकरी तसली जाईल.
आज जरा तरी काहीतरी वाटलं पाहिजे. या गणपतरावांनी सांगावं की मी पुढाकार घेऊन अमुक अमुक या वाहतूकदाराचं पैसे मुकादमाकडे बुडलेलं वसूल करून दिले. एका म्हणतोय मी, आम्ही दोन हजार मुकादमावर गुन्हे दाखल करायला पोलिसांना भाग पाडलं. यांनी एक एक वसुली केलेली दाखवावी, यड्रावकरांनी दाखवावी आणि गणपतरावांनी दाखवावी. उलट काय झालं, एखाद्या वाहनधारकाचं टोळी पळून गेली रे गेली, त्याला उदगाव बँकेचं किंवा यड्राव बँकेचं कर्ज दिलेलं असतंय. आता ही टोळी येत नाही म्हटल्यानंतर त्याची जप्ती मात्र ठरलेली आहे. जरा सुद्धा दयामाया आली, एक वर्षभर थांबावं, त्या कर्जाला मुदतवाढ द्यावी, पुढच्या वर्षी ती टोळी आली की त्यातनं धंदा करून ते पैसे फेडतील. नाही, लगेच कर्ज वेळेवर फिटलं नाही म्हणून त्याच्यावर दंड व्याज व्याज कोर्टात घालायचं, एकशे एक करायचं, जप्त्या करायच्या आणि त्या वाहनधारकांना देशोधडीला लावायचं. हे उद्योग यांनी आतापर्यंत केले. आणि आता हे लोक तुमच्याकडं मत मागायला येतात. मत मागायचा त्यांना नैतिक अधिकार आहे का हे त्यांनी सांगावं. बरं, हे काय करणार आहेत? यड्रावकर ज्या सरकारमध्ये मंत्री होते त्या सरकारनं आमच्या ऊसाचे एफ आर पीचे तीन तुकडे करण्याचा निर्णय घेतला, त्याला विरोध केल्याचं कुठे नोंद नाही. खरं तर आमचे प्रतिनिधी म्हणून, आमच्या भागातले आमदार म्हणून त्यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्याची बाजू घ्यायला पाहिजे होती, पण तसं काही झालेलं कुठं दिसत नाही. असला तर त्यांनी पुरावा द्यावा. उद्या समजा आपण गणपतरावांना आमदार केलं, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्याय करणारा एखादा निर्णय कार-, सरकारनं घेतला, हे त्याला विरोध करणार आहेत का? विरोध करण्याची हिंमत आहे का? मग आमदार विधानसभेमध्ये कशाला पाठवायचा? यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, यांच्या कारखान्याच्या चौकशा थांबण्यासाठी, यांच्या कारखान्यांना पाहिजे त्या सवलती मिळण्यासाठी म्हणून या शिरोळ तालुक्यातून आमदार पाठवायचा का? या शिरोळ तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे जे वेगवेगळे प्रश्न आहेत ते विधानसभेच्या वेशीवर मांडून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी यांना आमदार पाठवायचं, याचा विचार करा. या प्रश्नाचं उत्तर जर का या दोघांना विचारला तर ते तोंड मिटून गप्प बसतील. शेतकऱ्यांच्या आवाजाला धार आणण्याचं काम कोण करत असतील तर ते फक्त आणि फक्त Ulhas Patil करणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्याला त्यांना त्यांच्या पाठीमागे ठामपणानं राहिलं पाहिजे. संघटनेचे लचके तोडण्याचा प्रयत्न करते. आठवा, या गावामध्ये एकोणीसशे पंच्याण्णवच्या आसपास मी जेव्हा इथं येत होतो, मोडकी गाडी घेऊन येत होतो, रॉकेलची राजदूत गाडी घेऊन येत होतो, त्या काळामध्ये आदिनाथ हेमगिरे, चारुदत्त चौगुले अशा अनेकांना बरोबर घेऊन तळागाळामध्ये जाऊन आम्ही संघटना बांधली. ही या चोरांना फोडण्यासाठी बांधलेली आहे का? आज दुसरी पिढी आमची आलेली आहेत, परंतु संघटना तेवढ्याच ठामपणानं उभी आहे. पाहिजे असलं तर गुरुदत्तवाल्यांना विचारा, संघटनेची धार काय असत्या याचा अनुभव त्यांनी गेल्या वर्षी घेतलेला आहे. तेव्हा कोणी देव पाण्यात घातलं म्हणून संघटना संपणार नाही आणि संपूही शकत नाही. आम्ही जसं शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला, तसं वाहतूकदारांना न्याय मिळवून दिला, तसं सर्वसामान्य लोकांनाही न्याय मिळवून दिला आणि भविष्यामध्ये सुद्धा देणार आहोत. जाता आता एक सांगतो, आता आमच्या बरोबर वंचित बहुजन आघाडी सुद्धा आलेली आहे. महाराष्ट्रामधला शिरोळ विधानसभा हा एकमेव मतदारसंघ आहे की ज्याला स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या उमेदवारांना वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिला. एकमेव का दिलेला आहे माहिती आहे? या कारखानदारांनी, दोन्ही बाजूच्या कारखानदारांनी संगनमताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे लचके तोडून ही चळवळ संपवण्याचा घाट घातलेला आहे. त्यांचं म्हणणं एवढंच आहे की ज्या शिरोळच्या मातीमध्ये महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला न्याय मिळवून देणारी ही स्वाभिमानीची चळवळ रुजली, त्या संघटनेच्या बलस्थानावरच घाव घालायचा आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या राज्यकर्त्यांना डोकेदुखी बनलेली ही चळवळ संपवायची असा घाट या लोकांनी घातलेला आहे. आणि हे चाणाक्ष असलेल्या माननीय प्रकाश आंबेडकर यांच्या लक्षात आलं म्हणून आपल्या उमेदवाराला त्यांनी पाठिंबा दिला. चळवळी संपत चाललेल्या आहेत. कामगार चळवळीची यांनी वाट लावली, ग्राहक चळवळ संपली, विद्यार्थी चळवळ संपली, सगळ्या सगळ्या चळवळी संपल्या. आता दोनच चळवळी शिल्लक राहिल्या आहेत, एक आंबेडकरी चळवळ आणि दुसरी शेतकरी चळवळ. आणि ती शेतकरी चळवळ सुद्धा संपली तर मग खऱ्या अर्थानं गोरगरिबांना न्याय मिळणार नाही. म्हणून आंबेडकरी चळवळ आणि शेतकरी चळवळीने एकत्रित यायचा निर्णय या शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये घेतलेला आहे. हे स्वप्न शरद जोशींचं होतं.
त्या शरद जोशी नेहमी म्हणायचे, गावगाड्यातले शेतकरी आणि आंबेडकर चळवळीतले कार्यकर्ते जर एकत्रित आले तर गावातलं माडीवरचं आणि वाड्यावरचं राजकारण हे गाव कुसावर आल्याशिवाय राहणार नाही आणि मग खऱ्या अर्थानं वंचिताला, शोषिताला, गोरगरिबाला न्याय मिळेल. ते स्वप्न आज साकार करण्याची वेळ आलेली आहे. जाता आता तुम्हाला एक अजून एक गोष्ट सांगतो. गेल्या चार पाच वर्षामध्ये जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या आणि नगरपालिकांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. का झालेल्या नाहीत? तर त्याचं कारण असं आहे की या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मग ती ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका असेल, ओबीसींच्यासाठी बारा बलुतेदारांच्यासाठी तीस टक्के जागा राखीव आहेत आणि त्या त्या राखीव जागा रद्द करण्याचं कारस्थान चालू आहे. न्यायालयाला पुढे करून म्हणून या चार पाच वर्षामध्ये या निवडणुका पुढे गेलेल्या नाहीत, निवडणुका झालेल्या नाहीत. महायुती आणि महाविकास आघाडीचे जे नेते आहेत त्यांचा दोघांचा याला मूक पाठिंबा आहे. कारण त्यांना महाराष्ट्रामध्ये जे काय एकूण दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास प्रस्थापित घराणी आहेत राजकारणातली, आता त्यांच्या नातवापर्यंत ती प्रक्रिया आलेली आहे. आजा पोरगा नातू तेच तेच लोक, त्याच त्याच घरातली लोक सातत्यानं निवडून येतात. ते काही ह्या आघाडीत असतात, काही त्या आघाडीत असतात. नव्या माणसाला पुढं यायला देत नाहीत. प्रस्थापितांची ही परंपरा अशीच चालू राहिली पाहिजे, नव्या नेतृत्वाला पुढं येऊन द्यायचं नाही. म्हणून वंचित शोषित विभागातले हे जे लोक आहेत त्यांना निवडणुका लढवताच येऊ नयेत अशा प्रकारच्या परिस्थिती निर्माण करतायत. कारण स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे कार्यकर्त्यांच्या प्रशिक्षणाचं सेंटर असतं. जसं मराठी शाळा जिल्हा परिषद जिल्हा परिषदची मराठी शाळा, हायस्कूल, कॉलेज, तसं स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती म्हणजे मराठी शाळा, हायस्कूल म्हणजे विधानसभा आणि कॉलेज म्हणजे लोकसभा. परंतु शाळेलाच नाही गेला तर ते हायस्कूलला कसा जाणार आणि हायस्कूलला नाही गेला तर कॉलेजला कसा जाणार? म्हणजे नवीन नेतृत्व तयार करण्याची करण्याची कार्यशाळा कुठं असेल तर ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आहे. आता रत्नाप्पांच्या सारखे द्रष्टे लोक राहिलेले नाहीत.
एक अण्णा होते, त्यांनी अशा उपेक्षित वंचित लोकांना राजकारणामध्ये संधी दिलेली होती. बंडा मामांचं नाव मी आवर्जून घेतो, कायम घेतो, कारण बंडा मामांना जिल्हा परिषदेच्या जनरल जागेवर उभा करून अण्णांनी जिल्हा परिषद सदस्य केलं होतं, हे लक्षात ठेवा. पहिल्या निवडणुकीसाठी बंडा मामांना आरक्षणाची कुबडी घ्यावी लागलेली नव्हती आणि एकदा बंडा मामा जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर स्वतःच्या हिमतीवर खुल्या जागेवर ते सातत्यानं येत राहिले, पण पहिली संधी धाडस करून अण्णांनी दिलेली होती, हे लक्षात ठेवा. तसा द्रष्टा नेता आता महाराष्ट्रामध्ये राहिलेला नाही. त्यामुळं मला सांगा की कोळ्याचं घरं किती असतात, सुताराची घरं किती असतात, लवाराची घरं किती असतात, गुरवाची घरं किती असतात, कोष्ट्याची घरं किती असतात, माळ्याची घरं किती असतात, साळ्याची घरं किती असतात, कोरव्याची घरं किती असतात, कैकाड्याची घरं किती असतात, गो गोंधळ्याची घरं किती असतात आणि डवऱ्याची घरं किती असतात. दोन चार दोन चार घरं असतात. आणि अलीकडच्या काळामध्ये उमेदवार उभा करायचा म्हटल्यानंतर पहिला म्हणतात तुमच्या जातीची माणसं किती आहेत, तुमच्याकडे पैसा किती आहे. मग मला सांगा की ही माणसं ग्रामपंचायतीला निवडून येतील का? ही माणसं जिल्हा परिषदला निवडून येतील का? कदापि येणार नाहीत. म्हणून त्यांचा आरक्षणाचा कोटा तसाच राहिला पाहिजे. भविष्यामध्ये जर गरज भासली तर स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणार आहे, हा शब्द मी या ठिकाणी देतोय. कारण गावगाड्यातल्या लोकांचं आरक्षण अधिकार अबाधित राहिला पाहिजे म्हणून स्थापन झालेली ही संघटना आहे. महात्मा ज्योतिबा फुल्यांची विचारधारा घेऊन पुढे चालणारी ही संघटना आहे आणि यांच्यासाठी लढायचं आहे आम्हाला. आणि म्हणून जसं तेरवाडचे देवाप्पा भंडारी शिरोळ तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती झाले, अण्णांच्या कृपेमुळे अशी एकापेक्षा नंदाताई पोळ शेतात काम करणारी शेतमजुराची बाई जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाली. ही परंपरा पुढे जर का चालवायची असेल तर स्वाभिमानीच्या माध्यमातून ज्या करपलेल्या चेहऱ्याच्या लोकांना आम्ही एकत्रित केलेलं आहे त्या सगळ्यांना पुढे घेऊन राजकारण करायचं असेल तर या सगळ्या वंचितांना, शोषितांना, उपेक्षितांना न्याय देण्याची भूमिका फक्त आणि फक्त स्वाभिमानी शेतकरी संघटनाच करू शकते. आणि त्यामुळं याच्या आधी सुद्धा या चौकामध्ये सभा झालेल्या असतील, त्यावेळी स्टेजवर बसलेल्या लोकांचे चेहरे बघा, पाहिजे तर फोटो असले तर संध्याकाळी घरात गेल्यावर अजून एकदा बघून घ्या. आणि आज आमच्या सभेत बसलेल्या लोकांचे चेहरे बघा, समोरच्या चेहरे बसलेले चेहरे करपलेले आहेत, स्टेजवर बसलेल्यांचे चेहरे सुद्धा करपलेले आहेत. त्यांच्या सभा बघितल्या, मग ती यड्रावकरांची बघा किंवा गणपतरावांची बघा, समोर करपलेलीच दिसणार, पण इथं मात्र टोमॅटो सारख्या गालाची दिसणार. हा सामाजिक फरक यांच्यामध्ये निर्माण झालेला आहे आणि तो फरक तोडण्याचं काम स्वाभिमानी शेतकरी संघटना करते. आणि म्हणून तुम्ही आम्हाला साथ द्या. ही साथ घालायला मी तुमच्या गावामध्ये आलेलो आहे. ही साथ द्या. त्याशिवाय या महाराष्ट्रातल्या या प्रस्थापित राजघराण्यांची सत्ता उलटली जाणार नाही आणि नवीन लोकांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये संधी मिळणार नाही. यांनी काय ताम्रपट घेऊन आलाय का हो? यांनीच निवडणुकीला उभं राहायचं, यांच्या पोरानं राहायचं, नातवानं राहायचं, पंतून राहायचं, आणि आम्ही काय आयुष्यभर नुसतं सतरांच्याच उचलायचे आहेत काय? याचा सुद्धा विचार करायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून या साऱ्या गोष्टीसाठी म्हणून आपल्याला आज विक्रमी मतानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून उल्हास पाटलांना विजय करायचा आहे. पा त्यांचं चिन्ह आहे पाना. पाना इसरायचा नाही, नट ढिला करायचा काय आवळायचा, हे पाण्याच्या हातामध्ये असतंय, तो पाना आमच्याकडं आहे. त्यामुळं पाना इसरायचा नाही. रानात पाणी काढायचं असलं टी लागत्या, टी खोलायला पानाच लागतो. मोटरसायकल पंक्चर झाली तर टायर बदलायचा असेल तर पानाच लागतो. कुठं काय झालं पानाच लागतो. घरात काय शिगडी बदलायची असली पानाच लागतो. पाना सगळीकडे उपयोगाचा आहे. त्यामुळं पाण्याला इसरू नका, कुठंतरी इकडे तिकडे बघू नका. ही काही कामाची माणसं नाहीत. आता तुम्हाला दररोज आत्ता रात्री फोन केला तर लगेच भेटायला येतो म्हणतील, पण तेवीस तारखेनंतर फोन करून बघा ती कुठे सापडतात काय. ठीक, जरा समजूनच घे, मी जरा कामातच आहे असं म्हणतील. आणि ते तर काय कधी बोलतच नाही, कधीतरी बोलतात ते उतर, कधीतरी बोलतात. बोलण्याचं कधी पाच वर्षामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकरांनी नेमकं काय प्रश्न या शिरोळ तालुक्याचे विधानसभेमध्ये मांडले याचा जरा लेखाजोखा तर त्यांनी मांडावा, नाहीतर नेमकं केलं काय? नुसतं टक्केवारीच्या पलीकडे जर जाणार असेल आणि नांदणीच्या सभेत काय म्हणतोय माहितीये काय, मग टक्केवारी घेतली मी, तुम्हाला घ्यायला कोण नको म्हटलं होतं. निर्लज्जपणाचा कळस झाला नाही काय? काय वेळ संपली?
निर्लज्जपणाचा कळस झाला. आज वंचितचे सगळे नेते मंडळी आपल्या बाजूने आहेत, त्यांना विचारा. जयसिंगपूरला गट नंबर बाराशे एक्कावन्न मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा होता, पण त्या यड्रावकरांना त्यांच्या वडिलांचा पुतळा त्या ठिकाणी बसवायचा होता. आता कुठं बाबासाहेब कुठं शामराव, काय तुलना तरी होते काय? हा, आणि बाबासाहेबांचा पुतळा कुठं? मुतारीजवळ. लाज वाटली पाहिजे यांना. एवढा मोठा अपमान ज्यांनी या देशाला संविधान दिलं, ज्या संविधानामुळं माझ्यासारखा माणूस रोखठोकपणे इथं बोलतो, हे व्यक्ती स्वातंत्र्य, हे भाषा स्वातंत्र्य, हे उच्चार स्वातंत्र्य ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं, त्यांचा पुतळा कुठं? तर मुतारी जवळ. आणि कोर्टाच्या जागेत त्यांच्या वडिलांचा पुतळा. कोण लागून गेले हे? जरा तरी काहीतरी वाटतंय काय? आणि म्हणून यांना हे यांचं कुटुंब याच्या पलीकडे काही देणं घेणं नाही. आणि मला सांगा की आज या आंदोलनामध्ये जी मंडळी होती त्यांच्या मदतीला आमचे गणपतराव दादा तरी किती वेळा आले त्यांना विचारा, काही आले नाहीत. आठ दिवस कलेक्टर भेटायला तयार नव्हता. ही दररोज जायची यायची, दररोज जायची, कारण एकनाथराव शिंदे यांनी मुंबईतनं फोन करून सांगितलं होतं या लोकांची भेट घ्यायची नाही. कलेक्टर आदेशाला बांधील होता, तो भेटायला तयार नव्हता. हे ज्यावेळी मला समजलं मी त्यांच्याबरोबर गेलो आणि त्या कलेक्टरला फक्त एकच प्रश्न विचारला, बाबा रे तू कुणाला भेट नाकारतोस माहित आहे का? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळं मॅजिस्ट्रेट म्हणून इथं बसायचा तुला अधिकार मिळाला, त्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांना तू भेट नाकारतोस, लाज नाही का वाटत तुला? तुला तू काय या जिल्ह्याचा मालक नाहीस, यांचं म्हणणं तुला ऐकून घ्यावंच लागेल. मग कुठं त्या शिष्टमंडळामध्ये न भेटायला त्याला वेळ दिली आणि मग ती चर्चा झाली. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे त्या शिष्टमंडळातले अनेक जण आता त्याच यड्रावकरचा प्रचार करताना दिसतात, त्याच्यापेक्षा वाईट काय. पण मी माझ्या मुद्द्याशी ठाम आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना मुद्द्याशी ठाम आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीतल्या त्या सगळ्या उमद्या पोरांना घेऊन हा सामाजिक समतेचा लढा आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे. तुम्ही सगळेजण साथ द्या एवढंच सांगतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. सगळ्यांनी उठून उभा राहावा आणि शपथ घ्यायची आपल्याला.
हात वर करून मूठ गट्टावळायचे आणि माझ्या मागोमाग सगळ्यांनी शपथ घ्यायची. मी
मी
शपथ घेतो की शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे लाचारीचे जगणे संपवून
शपथ घेतो की शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, गोरगरिबांचे लाचारीचे जगणे संपवून त्यांना
त्यांना शेतीमालाचा ला रास्त भाव
शेतीमालाला रास्त भाव या
या एककलमी कार्यक्रमासाठी
एक कलमी कार्यक्रमासाठी
संघटनेचा पाईक म्हणून
संघटनेचा पाईक म्हणून मी
मी सर्व शक्तीने प्रयत्न करेन.
सर्व शक्तीने प्रयत्न करेन.
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदांचा
या प्रयत्नात जात, धर्म, पक्ष, पंथ इत्यादी कोणत्याही भेदाभेदांचा अडथळा येऊन देणार नाही.
अडथळा येऊन देणार नाही. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
विजय खासदार राजू शेट्टी साहेबांचा एकच वादा.